अहो मंडळी, ह्या दिवसामध्ये तुम्हाला पण भूक भरपूर लागते का? म्हणजे शरीराला ऊर्जेचा स्रोत हा हवाच असतो ना, पण आरोग्याची काळजी घ्यायची तीही चविष्ट पद्धतीने. ह्या दिवसामध्ये भाजीपाला तर खूपच कमी प्रमाणामध्ये मिळतो आणि शिवाय महाग मिळतो, तर त्याला पर्याय तुम्ही कडधान्य खाऊ शकता. शिवाय ह्या दिवसामध्ये मोड आलेले कडधान्य जर खाल्ले तर ते आपल्या शरीराला भरपूर सारे फायदे आहे, कारण ते पचायला हलके असते, प्रथिनाचे उत्तम स्रोत आहे. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असते, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली असते आणि कॅल्शियम भरपूर असल्याने हाडांना देखील मजबूती मिळते. तर मग कडधान्यांना योग्य पद्धतीने मोड देखील आणणं गरजेचं असतं ना. मोड आलेले कडधान्य जास्त दिवस देखील खाऊ नये, कारण त्याचे शरीराला दुष्परिणाम होतात. तर तुम्हाला योग्य पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने जर कडधान्यांना मोड कसे आणायचे हे जाणून घ्यायचं असेल तर खालच्या दिलेल्या त्रिकोणवर क्लिक करा आणि डिटेल रेसिपी मिळवा.